तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत शशिकांत पुरंदरे यांनी लिहिलेली आठवण, काही दूरवर आलो-तेवढ्यासाठीच. स्वामीजींना अर्पण करण्यास काय न्यावं सुचेना. शेवटी भगवान रमण महर्षी यांच्या जीवनावर इंग्रजीमध्ये लिहिलेली दोन पुस्तकं घेतली. परमहंस स्वामीजींची माहिती एकोणीसशे एकोणसत्तर साली प्रथम श्रीयुत पांडे यांच्याकडून समजली. त्यांनी सांगितल्यामुळं दर्शनाची उत्कंठा वाढली आणि त्यानंतर थोड्याच दिवसांनी पावसला जाण्याचा योग जुळून आला. एकोणीसशे एकोणसत्तर साली मार्च महिन्यात रामनवमीच्या शुभ दिवशी स्वामीजींचं दर्शन प्रथम घडलं. इतक्या थोर सत्पुरुषाच्या दर्शनाचा आयुष्यातील तो पहिलाच प्रसंग. त्यामुळं स्वामीजींना अर्पण करण्यास काय न्यावं हे कळेना. शेवटी भगवान श्री रमण महर्षी यांच्या जीवनावर इंग्रजीमध्ये लिहिलेली दोन पुस्तकं स्वामीजींना अर्पण करण्यास बरोबर घेतली. त्यातील मोठ्या पुस्तकात श्री रमण महर्षींच्या हयातीतील एका विशिष्ट कालखंडात महर्षींच्या समोर घडलेल्या घटनांचं विवरण होतं आणि दुसऱ्या छोट्या पुस्तकात महर्षींचा उपदेश होता. जाताना रत्नागिरीला स्वामी भक्त श्रीयुत आंबेरकर यांची मुद्दाम भेट घेतली. त्यांच्याकडूनही स्वामीजींची खूपच माहिती मिळाली. श्रीयुत आंबेरकर यांनी तोपर्यंत महर्षींचं कोणतंही वाङ्मय वाचलेलं नव्हतं. तेव्हा माझ्या मनात सहज विचार येऊन गेला की माझ्याजवळ असलेलं महर्षींच्या जीवनावरील मोठं पुस्तक पावसहून परत आल्यावर श्रीयुत आंबेरकर यांना भेट म्हणून द्यावं आणि छोटं पुस्तक स्वामीजींना अर्पण करावं. परंतु हा विचार मी कुणालाच सांगितला नाही.
पावस इथं जाईपर्यंत दुपार झाली. माझ्याबरोबर माझे आणखी तीन मित्रही होते. दुपारी अडीचच्या सुमारास स्वामीजींनी आम्हाला आत दर्शनासाठी बोलावलं. स्वामीजींच्या पलंगावर डोकं टेकवून आम्ही प्रत्येकानं नमस्कार केला. स्वामीजीही प्रत्येकास प्रति नमस्कार करीत आणि मुखानं मधून मधून ओम असं म्हणत होते. इतका मधुर ओंकार मी माझ्या आयुष्यात प्रथमच ऐकत होतो. स्वामीजींच्या सूचनेवरून आम्ही समोर ठेवलेल्या बाकावर बसलो. श्री रमण महर्षींची दोन पुस्तकं स्वामीजींसमोर ठेवली. दोन्ही पुस्तकं स्वामीजींनी थोडा वेळ चाळून बघितली आणि छोट्या पुस्तकातील कोणतंही पान काढून मला वाचावयास सांगितलं. आम्ही वाचलेल्या पानामध्ये श्री रमण महर्षींना एका शिष्यानं अशी शंका विचारली होती की आयुष्यातील सर्व घटना प्रारब्धाधीन आहेत का? त्यावर श्री रमण महर्षींनी उत्तर दिलं, छोटी असो अथवा मोठी असो, प्रत्येक घटना कशी घडावी हे आधीच ठरलेलं आहे. महर्षींचं मूळ उत्तर असं आहे, एव्हरीथिंग is predestined. ह्यावर विवरण करीत स्वामीजी म्हणाले, श्री रमण महर्षी असं म्हणतात की सर्व काही आधीच ठरलेलं आहे, तेव्हा आपल्या हातून काही साधना व्हावयाची असेल तर तीही ईश्वरी इच्छेनंच होणार आहे. म्हणून स्वतःकडे कर्तेपणा घेऊ नये. करता करविता परमेश्वर असा भाव ठेवावा. असा भाव कायम ठेवणं अवघड आहे, परंतु प्रयत्न सोडू नये. त्यानंतर आम्हा सर्वांना स्वामीजींनी सोहम ध्यान कसं करायचं ते सांगून अनुग्रह दिला आणि आमच्याकडून थोडा वेळ ध्यान करून घेतलं आणि रोज ध्यान करावं असा उपदेशही केला. मी स्वामीजींना एक शंका विचारली. अधिकारी व्यक्तींकडून उपदेश घ्यावा असं म्हणतात ते खरं आहे का?
ह्यावर स्वामीजींनी उत्तर दिलं, म्हणून तर आपण इतक्या लांब आलो. परत निघताना स्वामीजींचा फोटो जवळ असावा अशी इच्छा मनात आल्यावरून श्रीयुत दिलीप देसाई यांच्यातर्फे फोटोसाठी स्वामीजींकडं विचारणा केली. तेव्हा फोटोसाठी पैसे खर्च करू नयेत असा उलट निरोप स्वामीजींनी आम्हास पाठवला. परंतु आम्ही आग्रह धरल्यामुळं स्वामीजींनी आमचा हट्ट शेवटी पुरवला आणि आम्हास फोटो मिळाले. निघण्याच्या वेळी श्री रमण महर्षींची दोन्ही पुस्तकं स्वामीजींच्याच खोलीतच राहिली होती. त्यातील मोठं पुस्तक श्रीयुत आंबेरकरांना भेट देण्याचा संकल्प होता, परंतु ते पुस्तक स्वामीजींच्या खोलीतून बाहेर मागवणं प्रशस्त वाटेना म्हणून तो विचार सोडून दिला. स्वामीजींच्या निवासस्थानापासून साधारणतः शंभर दीडशे फूट दूर गेलो असताना श्रीयुत दिलीप देसाई मोठं पुस्तक घेऊन धावतच आमच्यापाशी आले आणि पुस्तक माझ्याजवळ देऊन म्हणाले, स्वामीजींनी असा निरोप दिला आहे की हे पुस्तक इतर कोणास भेट म्हणून द्यावयाचं असल्यास बरोबर असू द्यावं. मी तर आश्चर्यचकितच झालो. श्रीयुत आंबेरकर यांना हे पुस्तक भेट म्हणून देण्याचा विचार मी वास्तविक कुणासाच सांगितला नव्हता. तो मुंगीचंही मनोगत जाणणाऱ्या स्वामीजींनी जाणून स्वतःच्या द्रष्टेपणाचा असा अनुभव आम्हास दिल्यामुळं अतिशय आनंद झाला. रत्नागिरीस आल्यावर श्रीयुत आंबेरकर यांना सर्व वृत्तांत निवेदन केला. ते पुस्तक त्यांना भेट म्हणून दिलं. त्यांनाही फार आनंद झाला. आता जेव्हा जेव्हा स्वामीजींची आठवण होते तेव्हा तेव्हा श्री ज्ञानेश्वरांची ही ओवी मनात उमटते. जयाचे नाव तीर्थराओ, दर्शने प्रशस्तीसी ठाओ, जयाचे नि संगे ब्रह्मभाओ भ्रांतासी. पुण्याचे श्रीयुत शशिकांत पुरंदरे यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकली. उद्याच्या भागात कोल्हापूरचे श्रीयुत विनायक गोपाळ पागे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.